शुभ सकाळ माझ्या गोड मित्रमैत्रिणींनो. तर कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे. आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता सकाळचा टाईम झालेला आहे, 6:30 वाजलेले आहेत आणि भांडे घासून झालेले आहेत. रात्रीचे अंगण झाडून झालेलं आहे बाहेरचा आणि आतमधचा पण झाडून झालेला आहे. आणि पण भात पण मांडली होती आणि भात पण शिजलेला आहे. तर भात उतरून घेतली आहे, म्हणजे इथं ठेवलेली आहे खाली आणि एका साईडला मांडलेलं आहे पाणी आरोहीच्या पप्पासाठी, कारण की ते आंघोळ करून जातात कंपनीमध्ये, तर त्यांच्यासाठी पाणी मांडलेलं आहे. तर ते बाहेर पाणी भरून राहिले, म्हणजे कसं नळ आला तर ते बाहेरचं पाणी तेच भरतात, मी काही भरत नाही पाणी, काही कारण की त्याच टायमावर नळ पण येते आणि त्याच टायमावर माझा स्वयंपाक पण राहते, तर मी काही पाणी जास्त भरत नाही. फक्त प्यायचा घागरा मला भरायचा राहिला स्वयंपाकासाठी, तेव्हाच मी फक्त घागरा भरून आणते आणि मग ते बाहेरच्या पूर्ण पाणी तेच भरतात. तर आता भेंडीची भाजी मी बनवणार आहे. तर याच्यामध्ये टाकले मोहरी, जिरा आणि आता कांदे बारीक चिरलेले आहेत ते पण आता टाकून घेणार आहे. गरम तेल झालेलं आहे तर, आणि एका साईडला मस्त असं पाणी गरम झालेलंच आहे. तर आणि राम पण उठलेला आहे, आरोही पण उठलेली आहे आणि ते दोघं पण बाहेर बसलेले आहेत. तर पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल माझ्या चॅनलवरती चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. तर आता भेंडी पण टाकून घेते, मिरच्या पण टाकून झालेल्या आहे, वारलेवाल्या मिरच्या टाकलेल्या आहे, लालवाल्या, कारण की त्या खूपच तिखट आहेत, तर जास्त काही चिरलेली नव्हती, 3-4च चिरली मिरच्या बारीक. तर टाकून घेतले ते भेंडी, याला पण छान अशी खरवडून घेते मी आणि असं छान असं शिजू देणार आहे मी. मी जेव्हा भात मांडली तेव्हाच मी वरणाचा कुकर मांडलेली होती आणि डाळ पण मस्त अशी शिजलेली आहे आणि पाणी पण गरम झालेलंच आहे. तर आता मी पाण्याची गॅस बंद करून घेते आणि त्याच्यानंतर मी भेंडी एका साईडला ठेवून देणार आहे आणि आता वरण फोडणी देणार आहे. आता तेल पण गरम झालेलंच आहे, तर जिरा मोहरी टाकणार आहे याच्यामध्ये आणि लसणाच्या 2-3 पाकळ्या घेतलेल्या आहेत चिरून आणि गोंडव्याचा पाला घेतलेला आहे आणि 2-3 वारल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लहान मुलं खातेत वरण, खूप आवडते लहान मुलांना. तर आमच्या घरी तर जास्त काही तेवढा फिकं वरण खात नाही, म्हणजे फिका वरण मी करतच नाही. 2-3 मिरच्या टाकूनच मी असा तडका देते वरणाला, तेव्हाच त्यांना आवडते दोघांना पण, रामले आणि गुड्डनला पण. तर करून घेते वरण, फोडणी देऊन देते. तर इकडे बघू शकता दोघे पण उठलेले होते आणि कसं भूक लागली लहान मुलांना तर भूक लागतेच, सकाळी उठल्यावर काही खायला पाहिजेलच. तर आरोहीचे ब्रश व्हायचे, तर ते अगोदर मला बिस्किट दे म्हणत होते, भूक लागली आहे, तर मग बिस्किट देऊन दिली तिला, मग नंतर ब्रश करायला ती. आणि रामला पण दिली बिस्किट, तो पण बिस्किट खाऊन राहिलेला आहे.
दाखव मेहंदी.
आणि आरोहीची मेहंदी बघू शकता, अशी मस्त अशी रंगलेली आहे मेहंदी छान. आणि आरोहीचे पप्पा गेले आंघोळ करायला, त्याचं पाणी भरून झालेलं आहे, तर ते आंघोळ करायला गेले आहेत.
राम. राम.
आणि इकडे आता मी पोळ्या करून घेते. आरोहीचे पप्पा पण कामावरती गेले, त्यांच्यासाठी 3-4 पोळ्या टाकून दिली टिफिन पुरत्या आणि त्यांना देऊन दिली. जेवण केला त्यांनी, यांना गेले कामाला. तर ते जेवण करून जातात, कारण की त्यांच्या जेवण कंपनीमध्ये म्हणजे कसं टाईम नसते, उशिरा पण होते जेवण, कधी कधी 12:30 1-2 वाजते, म्हणून ते रोजच असं घरून नाश्त्यावानी असं जेवण करून जातात. आता 5-6 पोळ्या राहिले करायच्या, तर मी पूर्ण पोळ्या तर टाकून घेते. तर मी खालीच उतरवली शेगडीला, कारण की वरती शेगडी राहिली तर अगोदर लाटून ठेवावं लागते, नंतर मग शेकावं लागते पोळ्या. तर मग लाटून ठेवला ते पोळ्या तर मग चिपकून जाते, म्हणून मी आता इथंच खाली शेगडी उतरवून घेते आणि पोळ्या लाटून घेते आणि करून घेते बरोबर. इथंच म्हणजे लाटणं आणि शेकणं पण एकत्रच होऊन जाते, नाहीतर तसा खूपच असा काम लांबवर होऊन जाते. ते अगोदर लाटून ठेवा, नंतर पोळ्या शेका, असं इचकट काम होऊन जाते. म्हणून हेच बरं होते, दोन्ही पण काम एकत्रच, लाटणं आणि शेकणं पण. आणि नाश्ता वाहतच आहे आमचा. तर आरोही ब्रश करून राहिलेली आहे, तर पोळ्या तर होतच आहेत माझ्या करून, तर मग तिला चाय पोळी करून देते. हाय सर्वांना, तर आता दुपारचे 12:30 वाजलेले आहेत आणि आरोहीला पण अंगणवाडीमध्ये नेऊन दिलेले आहे. जेवण झालेलं आहे, सर्व कामं म्हणजे कंप्लीट झालेले आहे, कपडे भांडे जेवण सर्व झालेलं आहे. तर आता दुपारची वेळ आहे आणि ऊन मस्त अशी निघलेली आहे, कडक ऊन आहे. आणि आरोहीच्या पप्पांनी बाजारातून आणलेला होता पिंगर कच्चेवाले, तर आता ऊन निघलेले छान, तर आता वाळू टाकून घेते म्हणली उन्हामध्ये आणि मग तेलामध्ये टाकायच्या वेळेस मस्त छान असं फुटता पण. आणि पावसाळ्याचे कसे पिंगर नरम लवकर होते, म्हणून उन्हामध्ये टाकलेलं बरं राहते. तर इकडे आता सायंकाळचा टाइम झालेला आहे आणि सायंकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि आरोहीचे पप्पा आज लवकरच आले दुपारलाच, म्हणजे 2 वाजताच आले ते, कारण की बँकमध्ये काम होतं, तर ते बँकमध्ये काम होतं म्हणून ते लवकरच आले दुपारलाच. तर ते बँकमध्ये काम काही झालं नाही, कारण की मला जावं लागत होतं बँकमध्ये, माझे साईनशिवाय काही होत नव्हतं. आणि ते बँक आमच्या गावावरून 5-6 किलोमीटर आहे आणि काही बाईक तर आहे नाही आमच्याकडे, तर ते सायकलनंच गेले होते. तर त्यांना वाटलं की मी नाही जाईन तर होणार काम बँकेचं, पण मग तसं काही झालं नाही, माझ्या साईनशिवाय काही झालंच नाही तो काम. तर आता सायंकाळचा टाईम झालेलाच आहे, तर मी म्हणले अप्पे तरी करून घ्यावा. तर खूप दिवसापासून अप्पे करते अप्पे करते म्हणत होते, रवा तर घरी आणलेलाच होता, तर मग अप्पे काही करणं झालं नाही, पण आज दिवस निघाला अप्पे करण्याचा. यांना दही सांगितली होती सायंकाळला, तर यांनी दही आणून दिलं मला आणि याच्यामध्ये दही मिक्स करून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेले कांदे, टमाटर, मिरची. पण मी मिरची काही टाकलेली नाही, कारण की आरोही खाते अप्पे, तर मी मिरची लागली तर मग ते बोमते तिखट लागली म्हणून, तर म्हणून मी तिखटच टाकली, मिरची काही टाकलेली नाही आहे. तर इथे अप्पे पलटवून झालेले आहे. तर एवढी गरमी होऊन राहिली की असं वाटत होतं की स्वयंपाक करावाच नाही. फॅनमध्ये पण जात होती तरी पण फॅनमध्ये एवढी गरमी होत होती. पावसाळा सुरू आहे पण कसं उन्हाळ्यावानी एवढी गरमी होत आहे, तरी ते दिवावात लावून झालेले, पूजा पण झालेली, तर ते अगोदरच करून घेते. तर हा व्हिडिओ राखीच्या दिवशीचा आहे, म्हणजे मॉर्निंगचा आणि इव्हिनिंगचा व्हिडिओ आहे हा. तर प्लीज सपोर्ट करत जा मला पण. आणि मी काही म्हणजे भाजी बनवणार नाही, कारण की सकाळची भेंडी आणि वरण होताच, तर भेंडी काही जास्त नाही आहे, वरण जास्त. तरी ते पूर्ण अप्पे काढून झालेलेच आहे, बघू शकता. आता थोडेफार राहिले तर अप्पे बनवण्याचे. तर मी याच्यामध्ये काही सोडा इनो काही टाकलेलं नाही आहे, कारण की होतच नाही वेळेवरती, तर मग नाही आणायला लावली यांना काही. तर इथे तांदूळ पण धुवून घेतलेले आहे मी आणि मीठ टाकून घेणार आहे याच्यामध्ये आणि भात पण मांडणार आहे. आणि आरोहीचे पप्पा वरण जास्त उरलेलं होतं सकाळचं, तर मी वरणाला आणखी डबल फोडणी घातली तिखट आणि जिरा मोहरी टाकून, कारण की आपण जास्त काही श्रीमंत आहो नाही, साधारणच आहो, खाऊन पिऊन सुखी. कारण की आपल्याला अन्नासाठी राबावं लागते मा मिस्टरला, एवढं म्हणजे सकाळपासून असं ड्युटीवर जावं लागते ना, आणि आपण फेकू नाही शकत तेवढं सारं अन्न. आणि म्हणूनच मी वरणाला फोडणी घातली आणि भात पण उरलेलं असतं तर आणखी मी त्याला फोडणी घातली असती आणि खाल्लं असतं, कारण की अन्नाला फेकणं बेकार आहे, कारण की त्याच्यासाठीच आपल्याला राबावं लागते रात्र दिवस. आणि इकडे बघू शकता मग मी मुलांची तयारी करून देत आहे, कपडे बदलवून दिली, कारण की आजचा दिवस आहे राखीचा आणि आरोही राखी बांधणार आहे. तर इकडे माझी तयारी झालेली आहे, केस करून झालेले आहे, मी काही कपडे बदलवले नाही, तेच कपडे घातलेली आहे. आणि ते थैली जे लटकवली आहे तिथं पेढे ठेवले आहेत, तर ते थैली पण आता काढावं लागेल, चांगलं नाही वाटत. तर मी राखी बांधताना व्हिडिओ काही शूट केली नाही, कारण काकू होत्या आणि त्यांचा व्हिडिओ काही आपण शूट करू शकत नाही त्याच्या परमिशन शिवाय. तर नारळ आता याने फोडून घेणार आहे नारळ. आणि इकडे आरोहीची राखी बांधून झाली आहे आपल्या भावाला, आणि इकडे पेढ्याचा डबा ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही.
का?
तर इकडे नारळ पण फोडून झालेला आहे आरोहीच्या पप्पाचा.
व्हिडिओ नाही काढता, फोटो काढता.
आणि मी बाहेर गेली होती प्रसाद वाटायला, म्हणजे जे घराजवळचे आहेत त्यांना प्रसाद दिलेली आहे.
हे फोटो काढ ना.
तर आणि इकडे बघू शकता रामची राखी पिंक कलरची आरोहीने बांधली, हलक्याने बांधली होती मी, मग फिट्ट असं बांधलेली आहे, जास्त फिट्ट नाही. तर तुम्हाला माझा म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून पण नक्कीच सांगा जा. आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.